मनोज भालेराव बोलतो आहे. मागे मी या नाल्याचा एक व्हिडिओ घेतला होता, पण ॲक्च्युली काय झालं, त्या व्हिडिओचा कसा आवाजच नाही आला, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ आहे ना, मी डबल व्हिडिओ घेत आहे. ॲक्च्युली मला एक म्हणायचं होतं, हे जे नाले आहे, हे जे नाले आहे अगदी बेकार झालेले आहे, म्हणजे खचलेले आहे. कारण काय झालं, या नाल्याला जे आहे कमीत कमी 40 ते 45 वर्षे झालेले आहे, अशी याची व्यवस्था झालेली आहे. तरी याच्याकडे कुठल्याही माणसाचं कोणाचंही लक्ष नाही आहे. कारण काय होतं, 40 ते 45 वर्ष आधी जो आपला हायवे जे आहे, नागपूर पांढरकवडा आदिलाबाद हैदराबाद जे हायवे आहे, तो हायवे की नाही सिंगल रस्ता होता त्यावेळेस. आणि या पुलाला पण 40-45 वर्ष झाले. आता तो हायवे जे आहे की नाही, कमीत कमी किती पदरी झाला तुम्हीच बघा, मला नाही माहिती. तो हायवे जे आहे नागपूर पांढरकवडा आदिलाबाद हैदराबाद जे हायवे आहे तो किती पदरी झाला हे तुम्हीच बघा. तर या पुलाची दशा बघा कशी झालेली आहे आणि हा पूल का नाही झाला? मग याचा अर्थ असा आहे की इकडे कोणी गावं नाही आहे का, जंगल आहे का, इकडे कोणी राहत नाही का? आणि ॲक्च्युली कसं म्हणजे जंगलातले वाघा सोडायचा इकडे, लोकांना काही म्हणजे जाण्यासाठी सुविधा बरोबर द्यायची नाही आहे का? तर म्हणून मला असं म्हणायचं आहे, या यवतमाळ जिल्ह्यामध्ये म्हणा की राळेगाव तालुक्यामध्ये म्हणा, जो कोणी राजकारण करतो आहे त्या व्यक्तीने थोडंसं या पुलाचं राजकारण जर केलं तर प्लीज कृपा करून मला असं वाटते फार फार चांगलं होईल आणि या गावातले लोक कमीत कमी तुमचं नाव घेईन. कारण जो हायवे जसा मोठा झाला तर याही रस्त्याने लोकच जाते ना, इथे काही असं जंगल वगैरे नाही आहे. आणि काय तुम्हाला काही इथे जंगल करून म्हणजे काही वाघा सोडायचं आहे वगैरे नाही आहे ना, लोकांचं वगैरे असं भक्षण वगैरे करायचं नाही आहे ना. बघा ना, पहा ना, इकडनं तर पूर्ण असा खचून गेला. हे बघा, हे बघा, आता हे बाबाजी बघा, हे आता हे म्हातारे बाबाजी चालले, एखाद्या वेळा पुलावरून समजा पडून गेले, काय झाले. बाबाजी, हा पूल दुरुस्त काऊन नाही करत?
लक्ष देत नाही लोक.
अच्छा,
लोक लक्षच नाही देत ना.
अच्छा, या हे राजकारणी माणसं वगैरे काही नाही,
काही नाही, काही कामापुरते हे करते झालं, बस बस झालं.
कामापुरतं फक्त वोटिंगसाठी, अच्छा, कोणीच लक्ष देत नाही.
कोणीच लक्ष देत नाही, हां हां.
आपलं आडनाव काय काय काजी?
कळस का?
कळसकर.
हो.
आपलं जवादिकिनीचेच का?
हो हो.
आता इकडे किती गावात जाणं येणं करतात? मला वाटते चाचोरा आहे समोर, हो हो, अच्छा, अच्छा,
चाचूर आहे, एकुर्ली आहे, हिरगाव आहे, रिदोरा आहे, तिकडे खैरगाव आहे, सारख्या गाड्या चालूच राहते,
सारखे गाड्या चालू राहते. आणि इकडे जवादिकिनी आहे, धुमका आहे, धुमका आहे.
हो हो, हो चालूच आहे.
हो, तरी याच्याकडे कोणाचं लक्ष नाही, नाही काही नाही, फक्त आपापल्या तालामध्ये आहे.
नाही नाही नाही, बस बस.
अच्छा, बघा, अशी व्यवस्था झालेली आहे. बघा, मला असं वाटतं किती.